नमस्कार बांधवांनो, आपण आहोत कलेक्टर ऑफिस उपोषण स्थळी. ग्रामस्थ कुंभारवाडीचे ग्रामस्थ आंदोलन करतायत, लढतायत लढतायत भ्रष्ट कारभाराच्या विरुद्ध, गैर व्यवहाराच्या विरुद्ध, ग्राम विकासासाठी, ग्राम विकासासाठी. तर उपोषणाचा दुसरा दिवस आहे. ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत, तीव्र आहेत. उपोषण करते बघू शकता, तीन उपोषण करते आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी गाव आलेलं आहे, गावातले ग्रामस्थ आलेले आहेत. तर उपोषणकर्त्यांच्या ग्रामस्थांच्या मागण्या हेच आहेत की कुठंतरी या भ्रष्ट कारभाराला आळा बसला पाहिजे. सरपंच नामधारी सरपंच आहेत, महिला सरपंच आहेत, पण कारभार करतात त्यांचे पतिराज, पतिराज आणि ते पण अतिशय उद्धट पद्धतीनं कारभार करतात असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, म्हणणं आहे. ग्रामसभेला ग्रामसभा देखील घेत नाहीत आणि ग्रामसभा घेतली तरी ग्रामस्थांच्या प्रश्नाला योग्य उत्तरं दिली जात नाहीत. सोडवणूक करणं तर लांबच राहिलं, लांबच राहिलं. आणि त्यामुळं ग्रामस्थांसमोर आता एकच पर्याय राहिलेला आहे, उपोषण करणे, आमरण उपोषण करणे आणि गावाला न्याय मिळवून देणे, न्याय मिळवून देणे. आणि त्याच्यासाठी हे योद्धे, तीन योद्धे उपोषण करतायत, उपोषण करतायत, उपोषण करतायत. प्रशासनानं याची दखल घ्यावी, कलेक्टर मॅडमनी याची दखल घ्यावी, यांच्या भावना कुठंतरी समजून घेऊन यांचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, यांना न्याय देणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. चिंतित आहेत ग्रामस्थ, काळजीत आहेत, पाहू शकता यांच्या भावना देखील तीव्र आहेत. बी डी ओ सर आले होते, उपोषण मागे घ्या विनंती केली, पण ग्रामस्थांनी आणि उपोषणकर्त्यांनी त्यांची मागणी धुडकावून लावली, फेटाळून लावली. कारण काय? कारण काय? जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी त्यांची ठाम भूमिका आहे. आहे की नाही ग्रामस्थांनी?
हो आहे.
आहे का नाही?
आहे.
आहे का नाही?
आहे.
बघू शकता ग्रामस्थांच्या भावना किती तीव्र आहेत. आपण प्रत्यक्षच बोलूया. उपोषण करते श्री सुरेश गुलाबराव पुरी, सुरेश गुलाबराव पुरी यांच्याशी आपण प्रत्यक्ष बोलूया की त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कशासाठी ते उपोषण करतायत.
सर, सध्या माझं नाव सुरेश गुलाबपुरी आहे. मी कुंभारवाडीचा रहिवासी असून आमच्या गावात ग्रामपंचायतीमध्ये इतका भ्रष्टाचार झालेला आहे की सध्या जी कामं केले आहेत ते टोटली एकदम थर्ड क्लास क्वालिटीचे केलेले आहेत.
ओके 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 निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहेत.
त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचे कामं केले आहेत. त्याच्यामध्ये दगडे टाक, कुठं काही दरवाजे नाही बसव, कुठं काही नाही. आज तीन वर्ष झाले त्यांनी इमारत बांधून त्या इमारतीला साधा दरवाजा नव्हता.
ओके ओके
ज्या टायमाला मी स्वतः अर्ज केला त्या टायमापासून यांनी रात्री पळून आता सध्या कामं पूर्ण करायच्या तयारीत आहेत.
तरी आम्ही ग्रामसेवक सरपंचाला सगळ्यांना वारंवार अर्ज करूनही त्यांनी आमच्या अर्जाला दखल दिली नाही.
हम्म. ओके.
आणि विशेष म्हणजे लेखी स्वरूप आम्हाला कंटिन्यू कोणतीही गोष्ट कोणत्याही माणसाला काही बोलायला गेलं तर लेखी स्वरूपात द्या म्हणते त्या.
हां हां. हम्म, हम्म.
यांचे असं नाही. आणि कुठल्याही ग्रामसभेमध्ये सरपंच आमचा उपस्थित नसतो, कुठल्याही ग्रामसभेला आजपासून.
हां हां. अच्छा. हां हां.
शौचालय आ? स्वाक्षरी दुसरी लोक मारतात, बिलं जी काढतात ना त्याच्यात स्वाक्षरी दुसरे लोकच मारतात, स्वतः सरपंच नसतात.
हां हां. ओके. म्हणजे एकंदरीत बोगस कारभार चालू आहे आणि विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार, गैरव्यवहार चालू आहे, बरोबर आहे.
टोटल बोगस कारभार चालू आहे, चालू आहे, चालू आहे, हां चालू आहे.
आणि याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकलं पाहिजे.
यासाठी आम्ही उपोषण करतो. कडक कारवाई टाकलं पाहिजे,
अभियंत्यांवरती देखील, सर्व संबंधित अभियंत्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, अशा तुमच्या मागण्या आहेत आहेत आहेत.
कडक कारवाई मागण्या आहेत आहेत. ठीक आहे, आमची एवढी यादी आहे, एवढी मान्य करावी अशी आमची अपेक्षा आहे.
ओके, तर यांच्या ही यादी आहे. तर या ठिकाणी बघू शकता यांच्या सगळ्या मागण्या आहेत. आणि या ठिकाणी आता खरं म्हणजे प्रशासनानं जागं झालं पाहिजे. प्रशासनानं त्वरित तातडीनं या कुंभारवाडी ग्रामस्थांची दखल घेतली पाहिजे. कारण कारण या ठिकाणी कुंपणच कुंपणच शेत खातंय शेत खातंय, मग कसा विकास होईल? महापुरुषांचं स्वप्न कसं पूर्ण होईल? गांधीजींचं, बापूजींचं, ग्राम स्वराज्याचं, विवेकानंदजीचं स्वप्न कसं पूर्ण होईल? शाहू फुले आंबेडकर साहेबांचं स्वप्न कसं पूर्ण होईल? हा महत्वाचा प्रश्न आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव आपण साजरा करतोय आणि कुंभारवाडी ग्रामस्थांना आपला जीव पणाला लावावा लागतोय. ही खूप मोठी शोकांतिका आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. तर आमची आमची सुराज्य क्रांतीची ही मागणी आहे की प्रशासनानं, कलेक्टर मॅडमजींनी या सर्वांना न्याय देण्यासाठी न्याय देण्यासाठी सकारात्मक संवेदनशील भूमिका घ्यावी आणि ताबडतोब यांना भेटून, प्रत्यक्ष भेटून यांच्या भावना समजून घेऊन, यांचे प्रश्न सोडू समजून घेऊन, सर्व संबंधिताला बोलावून, सर्वांना बोलवून हा प्रश्न, यांचे प्रश्न, यांच्या मागण्या ताबडतोब मान्य कराव्यात, पूर्ण कराव्यात अशी मागणी आम्ही करत आहोत, करत आहोत, करत आहोत. Thank you, thank you, thank you.